तर नमस्कार मंडळी, मी तेजस स्वागत करतो पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ असणार आहे स्पेशल. आपण चाललो आहे अलिबागला, रेवदंड्याला प्री वेडिंग शूटसाठी. तर pre wedding shoot the behind the scene काय काय चाललं आहे आमचं ते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहात आणि फायनल व्हिडिओ मी तुम्हाला नंतरला दाखवेन. तर ही व्हिडिओ तुम्ही बघा आणि कशी वाटली हे तुम्ही नंतरला सांगा. ठीक आहे, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि पूर्ण व्हिडिओ बघा. चला.
हे पण नाही गेलेले ना ते.
चहा पण पिले, नाश्ता केला तेव्हा पण नाही चालू केलं.
तिला दाखव बघ, सुस्तावलेला प्राणी.
जायचं आहे काय?
नको.
हा, आवाज कर थोडा आता. झाली ना सगळ्यात झोप झाली ना सगळ्यांची?
नाही, थोडासा कमी.
हा हा, नाही बघा.
तो नाही, तो प्लस प्लसचं बटन आहे बघ लेफ्ट साईडला. हा बर, हा स्पीड ब्रेकर आहे की काय?
तर मित्रांनो, आपण इकडे थांबलोय. आपला स्टे इकडे आहे, श्री समर्थ कृपा कॉटेज, चौल. इकडे आपण गाडी पार्क केली आहे.
बरोबर, बरं केलं ते माहिती ना मग. हा, मग आज आहे ना, मग तुम्हाला थकवा जाणवला असता मग. त्यांच्या
नको. एक दोन एक्स्ट्रा आणल्यात मग. एकच होणार.
मला ना बरं.
एका एका व्हिडिओ मध्ये दोघांना घ्या, एका व्हिडिओ मध्ये तिघांना घ्या. मी नाही घातलं.
झालं, चला.
गरमी व्हायला लागली आहे ना. किती वाजले बघू तू? मगाशी 12 वाजता बोलला ना.
तर हे आहे गणपती मंदिर.
खाली बघ पहिले. 3, 2, 1 बोललो ना, वरती बघ. 3, 2, 1 बघ त्याच्याकडे.
ते पण घे.
Behind the scene.
तर हा आहे आमचा सेकंड आउटफिट. कॅज्युअल लुक आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा काय शूट करतोय आम्ही त्याच्यामध्ये.
कॅज्युअल ड्रेस वाला.
हा कॅज्युअल ड्रेसवाला जो नॉर्मली असतो ना आपला, जो आपण रुटीन घालतो घरामध्ये तो.
येस.
चला तर मग शूट करूया.
अरे फोन उचलत नाही कोण.
शेट.
यार
हो, शेट पक्का शोधतोय.
नरेंद्र मोदीला फोन लावला, फोन लाव. अरे अरे बघते, चल घरी जाम मला तू दे ना मला. चल
हा.
सेम ना उद्या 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 नक्की.
Ready, 3, 2, 1 ये.
वाव या वाव वाव वाव
टायमात आला तो पण.
ते प्री वेडिंगचा शूट बाजूला राहिला आणि हे ते भलतंच शूट चालू आहे.
तू पण ठेव काहीतरी.
सॉरी, तो बोलतोय ना मागून सॉरी.
काय ठेवू मी? हा हा थांब थांब, इकडे इकडे.
जाऊ दे ना ताई, जाऊ दे ना, असं असं.
अरे मी मग असं उभं होतो, लगेच असं बसलो होतो.
या साईडला होतास तू आणि
ह्या साईडला होतो मी.
हा, या साईडून ए थांब केलंस.
थांब.
हे थांब. हा, आणि हाच हात होता, हाच.
अरे पण आता मग ब्रेक आता होतो आता कसं?
हा हा हा,
रेडी का?
असं ठोक त्याला ना, असं बस आणि ठोक.
फक्त बस.
अरे जाऊ दे ना, जाऊ दे ना असं.
हा हा चल, एवढ्या पोझिंग मध्ये येतो मग एवढं होतो.
हा हा, बस बस.
मग नंतर तिकडून या साईडला फेस करता येईल.
हा हा
रेडी? वेट हा, wait wait wait.
Wait wait. हा लाईट चालू कर.
3 3 2 1 action.
अरे आणि चल चल चल.
चल चल.
मस्त केलं त्याचं ते इकडे जास्त बघितला नाही असं.
अरे यार, पाच तो हो जाओ.
पास नाही झालं.
अरे पाच म्हणजे भाई तू आणि मी.
हा नाही पाच. अरे.
मॅडम फर्स्ट लुकमध्येच दमलेले आहेत.
लोक. फर्स्ट लुक 2 वाजता संपलाय, विचार करा. आम्ही फिर फिर फिरलोय. इथे अलिबागमध्ये मंदिरामध्ये शूट करायला जास्त अलाउड नाहीये. फक्त एकच आहे इथे मंदिर, राम मंदिर समथिंग. तिथे गणपतीचं मंदिर आहे, तिथे एका ठिकाणी शूट करायला दिलं आणि आम्ही खूप डिसेंट पद्धतीने केलेलं आहे.
धन्यवाद.
सुपाऱ्यांचा धंदा खूप होत असतो.
किती वाजले आता कुठे?
2:20.
आपल्याला 4ला
सुपाऱ्या बघ.
खोबरं आहे का? मला कांदा नाही आलो.
ठेव मग ठेव.
तर गाईज, ही आहे आपली रूम आणि हा आहे माझा थर्ड लुक. खूप दमलोय, सकाळपासून शूटच चालू आहे. तर कसं शूट झालंय, कसं काय होतंय शूटिंग ते मी तुम्हाला दाखवेनच.
गेलं. कोलमी बसल्या तुझ्या
कोणी केवढ्या तरी बसला तर.
त्या बघतायत नवीन आहे काय?
इथे पण आहेत वाटतं.
नाही तर हा वांग आहे.
स्ट्रेट, सरळ सरळ करा.
आम्ही पण ठेवू.
सरळ आला बीच आता.
तो बघ सूर्य दिसला.
स्ट्रेट घे, स्ट्रेट स्ट्रेट स्ट्रेट. आलोय बीचच्या इथे.
हो.
Wow, ocean pearl.
नाही, इथे पण चांगला आहे पप्पी दोघांचं, ते गावच्या सारखा व्ह्यू यायला.
आता झाले का?
छान आलंय.
तू पार्क कर, आम्हाला उतरू दे.
हा लवकर चला तिथे.
कुत्रा माहित आहे.
तर मित्रांनो, हा आहे माझा fourth look, fourth outfit. Beach side shoot करणार आहोत आपण. तर आता आपण आलो आहोत रेवदंडा बीचला. तर तुम्ही बघताय, हा आहे रेवदंडा बीच. इकडे कॅम्पिंग आहे, टेंट वगैरे दिसत आहेत तुम्हाला. आणि हा व्ह्यू बघा. आता ह्या व्ह्यूमध्ये आपण शूट करणार आहोत.
दोघं जण येतात मागून, मागे बा मागे.
तू असा आहे तर तू अशी अशी हो ना.
हा तू अशी हो ना अशी.
हा.
आता ते काय
तू पकड आता.
ओके ओके, हा, सॉरी सॉरी सॉरी.
हाताचा क्लोजअप घेतो मी फक्त.
पण ठीक होतं.
त्याशिवाय मी आपण तुम्ही घरी आलात.
तेव्हा मी काय सांगितलं?
उत्तराखंडचं काहीतरी बोलत होता स्टोरी.
हा, काय पण.
उत्तराखंडची.
ढाचे मारतोयस.
काय पण आशीर्वाद देते की काय अनुला?
दी, हे बघ. लग्नाला त्या.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज आहे आपला शूटिंगचा दुसरा दिवस प्री वेडिंगचा. तर आपण आज चाललेलो आहोत रेवदंडाला. रेवदंडा बीचवरती जाणार आहोत, आपलं बीच साईड शूटिंग. तर हे माझं आउटफिट आहे बीच साईडचं, सेकंड बीच साईडचं आउटफिट आहे. तर कसं वाटतंय सांगा मला कमेंट करून. आणि आपलं शूट अगदी व्यवस्थित पार पडतंय आणि आज शेवटचा दिवस आहे आपला, दुसरा दिवस. तर हे शूट करून आपण निघणार आहोत मुंबईला. तर मग चला जाऊया रेवदंडा बीचवरती, बघूया कसं शूट होतं.
बरोबर.
No smile both of you.
Mobile तुझा.
अरे यार दादा.
थांबा, सेम, थांबा थांबा थांबा.
One more time.
तर मित्रांनो, फायनली आपलं प्री वेडिंग शूट कंप्लीट झालेलं आहे. तर आता आपण निघतोय. तर आम्ही आलोय परत जिकडे आम्ही स्टे केलेला, ते हे आहे लोकेशन. तर एकदम झालं आहे व्यवस्थित. आता बघू कसं झालं आहे प्री वेडिंग शूट, ते कळेलच आपल्याला. तर चला मग, आणि ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला हे मला कमेंट करून सांगा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मग रजा घेतो, पुन्हा भेटू आपण आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, सेव्ह, टेक केअर, काळजी घ्या स्वतःची. ओव्हरऑल प्री वेडिंग शूट आपलं कंप्लीट झालेलं आहे. तर तुम्हाला पण जर प्री वेडिंग शूट करायचं असेल तर हा माझा मित्र आहे रोहन सकपाळ, तो तुम्हाला करून देईल. आणि ह्यानेच ही आपली पूर्ण टीम आहे, या टीम सोबत आपण पूर्ण आपलं प्री वेडिंग शूट कंप्लीट केलं आहे.
परत.
तर तुम्हाला पण करायचं असेल तर मी रोहनचा नंबर तुम्हाला बायोमध्ये देईन, तर तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकता.
तीन.
आणि तुम्हाला पण प्री वेडिंग शूट करायचं असेल, कोणतंही शूट असेल तर तुम्ही याला कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला व्यवस्थित करून देईल.
अरे यार ऍक्टिंग.
अरे खोल ना, ते हे कर ना ते.
चलो, bye bye, back to Mumbai. तर चाललोय आपण रेवदंड्यावरून मुंबईला. Bye bye.
खाली कर अजून. कसं वाटलं 2 दिवस?
खूप मस्त, छान शूट झालंय, त्याच्यामुळे आम्ही सगळे हॅपी आहोत.
आणि कुठे बघायला मिळेल शूट?
युट्यूबला, युट्यूब, इंस्टाग्रामला तुम्ही फॉलो करू शकता आणि तुम्ही बघू शकता. तेजस आणि नंदिनी, तेजांदिनी, लवकर फॉलो करा.
<laughs> आणि चॅनलचं नाव? कसं झालं?
एकदम मस्त.
आणि तुम्ही पण त्याच्यामध्ये होतात, कशी ऍक्टिंग केली?
जमलं थोडं थोडं, जमतं तसं केलं. बेस्ट द्यायचं ट्राय केला, आता बघू.
बेस्ट ऍक्टर अवॉर्ड द्यायचा आम्हाला शुभमला.
बेस्ट ऍक्टिंगचा अवॉर्ड शुभमलाच येणार.
अच्छा, तुला.
तर बघा व्हिडिओ बघा तेव्हा समजेल.
आता अजून एक पिक्चर बनवायचा आहे, शोध चालू आहे.
मोठ्या रोलच्या शोधात आहे.
रोलचे शोध चालू आहे. तुम्हाला कोणाला आवडेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
डायरेक्टर, ड्रायव्हर बसलेले आहेत.
<laughs> छोटासा आमचा प्रयत्न थीम बनवण्याचा.
तर हे होते आपले बिहाइंड the scene. कशी होती व्हिडिओ पाहिलीत ना? आणि फायनल व्हिडिओ लवकरच येईल, मी लवकरच टाकण्याचा प्रयत्न करेन. तर कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच आपले व्हिडिओ नवीन नवीन येत राहतील. तोपर्यंत रजा घेतो. पुन्हा भेटू आपण आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, सी यू. स्वतःची काळजी घ्या. चला.